हिंदू संस्कृतीचे प्रतीक असलेल्या ह्या ठिकाणाचा विध्वंस करायला तब्बल 6 महिने लागले. हे आहे विजयनगर साम्राज्याची राजधानी असलेले हंपी आणि ह्याच हंपी, बदामी, पट्टदकल आणि ऐहोळेची 3 दिवसांची सफर कशी करायची हेच मी तुम्हाला सांगणार आहे. आदल्या दिवशी रात्री आपण बसमधून निघून सकाळी हंपीमध्ये पोहोचतो. पहिल्या दिवशी आपण हंपीमधील काही महत्वाच्या वास्तू आणि मंदिरे पाहतो. तुंगभद्रा नदीच्या किनारी असलेल्या ह्या विरूपाक्ष मंदिराचे गोपूर तब्बल 9 मजली आहे. नरसिंहाची ही सुरेख मूर्ती 22 फूट उंच असून एकाच दगडात साकारली आहे. त्याचबरोबर पहिल्या दिवशी श्रीरामाच्या हजारो मूर्त्या असलेले हजार राम मंदिर, जमिनीच्या खाली पाण्यात असलेले भूमिगत शिवमंदिर, 5 स्टेप्सची सुंदर पुष्करणी अशी अनेक ठिकाणे आपण पाहतो. दुसरा दिवस असतो खास, कारण आपण भेट देतो अतिशय सुंदर अशा विजय विठ्ठल मंदिराला, जिथल्या खांबांमधून सप्तसूर ऐकू येतात आणि भारताच्या 50 रुपयांवरील दगडी रथ सुद्धा इथलाच बरं का. त्यानंतर तुंगभद्रा नदीमधील ही कोरॅकल राईड करून आपण तिथून 150 किलोमीटरवर असलेल्या बदामीला मुक्कामाला जातो. तिसऱ्या दिवशी चालुक्यांची राजधानी असलेल्या बदामीमधील 4 मोठमोठी मंदिरे, बदामी किल्ला, तलावाच्या बाजूला असलेले भूतनाथ मंदिर पाहायचे आणि तिथूनच जवळ असलेल्या पट्टदकल आणि ऐहोळेला भेट द्यायची. ही 3 दिवसांची सहल आम्ही येणाऱ्या सुट्ट्यांमध्ये तुमच्यासाठी आयोजित केली आहे. त्यात सर्व प्रवास, चांगल्या ठिकाणी स्टे, उत्तम जेवण आणि नाश्ता समाविष्ट असेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्व ठिकाणांची ऐतिहासिक आणि स्थापत्यविषयक माहिती तज्ज्ञांकडून दिली जाणार आहे. तर आत्ताच ही रील आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि ह्या दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपली हंपी बदामीची सहल निश्चित करा.